नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. ज्या गोष्टीचा आपण कधी विचारही केलेला नव्हता ती गोष्ट घडणार आहे. म्हणजेच अर्णवला समजणारा, ईश्वरीला समजणार आहे की बाबांचा खर्च करणारी व्यक्ती ही अर्णव होती. त्याचबरोबर अर्णवने आणखी एक मोठे डॉक्टर बोलवलेले आहेत आणि त्या डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालू केलेली आहे, ती म्हणजे ईश्वरीच्या बाबांची. आणि डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चाल्या चालू केल्यामुळं ईश्वरीच्या बाबांमध्ये जी सुधारणा होत आहे ते पाहून ईश्वरी मात्र जाम खुश झालेली आहे. आणि ते डॉक्टर खास अमेरिकेवरून मागवलेले आहेत, बोलवलेले आहेत आणि अर्णवने त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांना बोलवून घेतलेलं आहे. या गोष्टी आता समोर येणार आहेत आणि ईश्वरीला स्वतःचीच लाज वाटायला लागलेली आहे की हे आपण काय केलेलं आहे, कारण आपण अर्णव सरांच्या बाबतीत जो गैरसमज करून घेतलेला होता तो फारच मोठा गैरसमज केलेला आहे. अर्णव सर तर एवढे चांगले आहेत आणि आपण अशा पद्धतीने का वागलो, असे अनेक प्रश्न आता पडलेले आहेत. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा ईश्वरी स्वतःहून अर्णवच्या हातामध्ये हात देत अर्णवची माफी मागणार आहे आणि त्याचबरोबर अर्णवचे आभारसुद्धा मानणार आहे, कारण हे सगळं पॉसिबल झालेलं आहे ते फक्त आणि फक्त ईश्वरी अर्णवमुळं आणि तिच्या बाबांची ट्रीटमेंट जी चालू आहे, बाबांमध्ये जी सुधारणा होत आहे तीसुद्धा अर्णवमुळं झालेली आहे हे ईश्वरीच्या लक्षात येत आहे. तर हे सगळं कशा पद्धतीने घडणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर इकडे आता आईलासुद्धा खूप आनंद झालेला आहे, कारण बाबा बरे होत आहेत ही गोष्ट खूप चांगली आहे. बाबांमध्ये जी सुधारणा होत आहे त्या गोष्टीचा आनंद सगळ्यांना झालेला असतो. सगळेजण बोलत असतात, खरंच हे सगळं जे काही घडतंय ना ते खूप चांगलं आहे. आणि ईश्वरी अर्णव यांच्या आयुष्यामध्ये हे सुखाचे क्षण येत आहेत, त्यामुळं सुद्धा आई आणि बाबांना बरं वाटत आहे. खरं तर बाबांची तब्येत जी सुधारलेली आहे ना ती एकमेव अर्णवमुळं सुधारलेली आहे, कारण अर्णवमुळंच बाबांच्या तब्येतीतली सुधारणा ही झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की अर्णवसोबत लग्न झालं ही गोष्ट बाबांना खूप चांगली वाटत आहे, कारण तो राकेश कसा होता हे तर माहिती आहे बाबांना. राकेशनंच हे सगळं केलेलं होतं आणि त्यामुळं तर बाबांची इच्छा नव्हती की राकेश आणि त्याचबरोबर इकडे ईश्वरी यांचं लग्न व्हावं. आणि या सगळ्या गोष्टींमुळं बाबांची तब्येत बऱ्यापैकी बरी होत आहे, सुधारत आहे. तर हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे ते आपण पाहूया. त्यासाठी आजच्या भागाच्या रिव्ह्यूला आपण सुरुवात करूया ट्विस्टच्या रिव्ह्यूला. तर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघंही आता घरी आलेले असतात आणि ईश्वरी आईबाबांच्या घरी आलेली असते आणि हे सगळं तयार झालेलं असतं ते म्हणजे अंजलीताईमुळं. अंजलीताईनेच अर्णवला सांगितलेलं असतं की तू इशूला घेऊन जा, जर तू इशूला घेऊन गेला तिकडं तर तिला बरं वाटेल, कारण तिला पण तिथे सगळ्यांची गरज आहे, सगळ्यांची आठवण येत आहे, तर तिकडे त्यांच्याकडे घेऊन गेला तर ती जरा सुखावेल, असं इकडे अंजलीताईचं म्हणणं असतं. म्हणूनच ईश्वरीला घेऊन अर्णव आता निघालेला असतो. अर्णव इकडे आलेला आहे, खूप छान अशी जेवणाची तयारी केलेली आहे आणि त्याचबरोबर हे सगळं सागर संगीत जेवण जेव्हा अर्णव जेवत असतो तेव्हा तो म्हणत असतो की एवढं सगळं करायचं, मी नाही खाते एवढं. तेव्हा मात्र इकडे आई म्हणत असते, सुप्रिया म्हणत असते की नाही अर्णव, असं नाही करायचं तुम्ही हां, कारण कसं आहे माहिती आहे का, हे सगळं जे आहे ते खास तुमच्यासाठी बनवलेलं आहे, स्पेशली तुमच्यासाठी बनवलेलं आहे आणि तुम्ही आज नाही म्हणायचं नाही, ते डाएट फूड वगैरे ह्या गोष्टी आता नाही करायच्या, असं ती सांगत असते. त्याचबरोबर इकडे ह्या सर्व गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा ईश्वरीसुद्धा जेवायला बसलेली असते आणि नमू मात्र सर्वांच्या समोर सांगू लागते की हे सगळं काय आहे, कारण आता तुम्ही असंच जेवणार आहात नाही, तुम्ही दोघांनीही एकमेकांना घास भरवायचा आहे आणि घास भरवून ह्या गोष्टी कर सुरुवात करायच्या आहे. मग अर्णव काय लगेच तयार होतो, लगेच घास भरवतो, पण ईश्वरीची मात्र इच्छा नसते घास भरवायची. ईश्वरीला असं वाटत असतं की नाही, मी नाही भरवणार घास, कारण मला नाही भरवायचं त्यांना घास. असं हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा आई म्हणते की इशू, हे सगळं काय चाललंय तुझं, तुला घास भरवावाच लागेल त्यांना, असं आई तिला दरडावून सांगते. तेव्हा इशूकडे ऑप्शन राहत नाही आणि मग ती मात्र घास भरवण्यासाठी तयार होते. मग ती अर्णवला घास भरवते. अर्णवला सुद्धा खूप छान वाटलेलं असतं आणि त्याचबरोबर हे सगळं हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र अर्णव खुश झालेला असतो. ह्या सगळ्या गोष्टी छान पद्धतीने घडत आहेत आणि अर्णवला ईश्वरीच्या चेहऱ्यावरचा आनंद फार महत्त्वाचा वाटत असतो आणि त्या आनंदासाठीच तर तो एवढं सगळं करत आहे ना, आणि तो आनंद त्याला ईश्वरीच्या चेहऱ्यावरती दिसत असतो. आणि आता मात्र ईश्वरी आईशी बोलत असते. आई तिला सांगत असते, इकडे अर्णव बाबांच्या जवळ बसलेला असतो, त्यांच्याशी गप्पा मारत असतो आणि इकडे आईसुद्धा ईश्वरीला म्हणत असते की हे बघ, कसं आहे माहिती आहे का, काहीही झालं तरीही आत्ता जे काही घडतंय ते मात्र तुझ्या लक्षात आलेलं आहे आणि तुझ्या लक्षात येतंय का, त्यांनी एवढं स्वीकारलेलं आहे ना, त्यामुळं हे सगळं तुलाही स्वीकारावं लागेल. हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र हे जेव्हा चालू आहे तेव्हा ईश्वरी मात्र बोलत असते. ती म्हणत असते, नाही आई, मी कसं स्वीकारू सांग ना, अचानक हे सगळं झालेलं आहे, मग मी कसं ॲक्सेप्ट करू हे सगळं.
हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा आई तिला समजवत असते, हे बघ इशू, काहीही झालं तरीही आता तुमचं लग्न झालेलं आहे आणि अर्णवराव तुझे पती आहेत, त्यामुळं त्यांचा नवरा म्हणून स्वीकार केला पाहिजे आणि त्यांच्याशी अशा पद्धतीने उद्धटपणे वागणं चुकीचं आहे, असं आई इशूला सांगत असते. तर इकडे अर्णवही तिथं आलेला असतो. तो म्हणत असतो, काय मग काय चाललंय, असं तो बोलू लागतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, काही नाही, आता माझ्या आईशी पण बोलायचं नाही आहे का? मी माझ्या आईशी बोलण्याने पण प्रॉब्लेम होत आहे का, असं अर्णववरच ओरडायला सुरुवात करते. तेव्हा मात्र इकडे या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा मात्र इकडे अर्णव म्हणत असतो, मी माझ्या आईला भेटायला आलोय, मग तुला काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा ईश्वरी म्हणत असते, नाही, आई फक्त माझी आहे, ती दुसरं कोणाचीही नाही आहे, तुमचा अजिबात अधिकार नाही माझ्या आईवरती, एवढं लक्षात ठेवा, कारण ती माझी आहे, असं म्हणत ईश्वरी इकडे चिडवत असते आणि ती रागाला जात असते. आणि अर्णव मात्र मुद्दामच हे करत असतो. अर्णवच्या डोक्यात हे सगळं चालू असतं. अर्णव मात्र ईश्वरीला अजिबात छेडायचं सोडत नाही. ईश्वरी जेवढी चिडल ना तेवढं अर्णव तिला चिडवत असतो. आणि ईश्वरी ही जी काही चिडत असते ते पाहून मात्र अर्णव खरं तर जाम खुश असतो. त्याला भारी वाटत असतं, हिला अजून चिडवायचं, एवढंच त्याच्या डोक्यात त्याने पक्कं केलेलं असतं आणि त्याच पद्धतीने तो वागत असतो. तेव्हा मात्र इकडे आई पण हसत असते आणि म्हणत असते, काय गं इशू, लहान मुलासारखं वागतेस तू, मला सांग ते काय बोलले तुला, तुला काही तर बोललेत का ते? आमच्या आमच्या दोघांचं चाललंय ना, मग एवढी का चिडत असतेस, एवढी का रागाला जात असते, जरा शांतपणे घे ना, शांतपणे जर गोष्टी घेतल्यास, बोललीस केलंस तर बरं होईल, असं सारखं नाकावरती राग ठेवणं योग्य आहे का, असं तिचं बो त्याचं तिचं बोलणं चालू असतं. इकडे ईश्वरी म्हणत असते की हो. अर्णव म्हणत असतो की काकू मी आहे बाहेर, बाबांच्या तब्येतीबाबत मला तुमच्याशी थोडं बोलायचंच आहे, तुमचं झालं की तुम्ही या, मग आपण बोलूया, असं इकडे अर्णव सांगत असतो. तेव्हा मात्र आई म्हणत असते की चालेल, असं आईने सुद्धा स्वतःहून सांगितलेलं असतं. आणि मग इकडे ईश्वरीला ती म्हणत असते की बरं ईशू आता चल बरं आवरायला की तुम्हाला पण जायचं असेल दोघांना. मग अर्णव म्हणत असतो की मागच्या वेळेस जे डॉक्टर आलेले होते त्यांनी पुन्हा बोलवलेलं होतं ना? तेव्हा आई म्हणत असते की हो बोलवलं होतं, पण मी त्यांच्याकडे घेऊन नाही गेलेले, आता ते कदाचित नसतील ना. तेव्हा अर्णव म्हणतो की मी पाहतो त्यांना कॉल करून आणि काय होते ते बघूया. तेवढ्यातच इशू सगळेजण तिथं असतात. सगळे विचार करू लागतात की अर्णव कसं त्या डॉक्टरांना कॉल करणार आहे. आणि मग सगळे अर्णवला विचारतात, पण आई म्हणते की तुम्हाला कसं माहिती की ते डॉक्टर आणि त्यांच्याबद्दल? आता अर्णव म्हणतो की त्यांना ना मीच कॉल करून बोलवलं होतं, ते एक्सपर्ट आहेत ना त्यासाठी. आणि नकळतपणे अर्णव बोलून गेलेला असतो. त्यावेळेस आईला, नमूला सगळ्यांना धक्का बसतो. ते सगळे म्हणू लागतात काय म्हणजे त्या डॉक्टरांना बोलवणारे तुम्ही आता होता?
तेव्हा अर्णव म्हणतो, हो सॉरी, आम्ही तेव्हा तुम्हाला सांगितलं नाही, असं अर्णव बोलू लागतो. तेव्हा मात्र घरातले सगळेजण म्हणत असतात की सॉरी कशाला. ईश्वरीला तर धक्का बसलेला असतो. ईश्वरीला तर म्हणत असते की हे तर राकेशजींनी केलं होतं ना, असं ती मनातल्या मनात विचार करू लागते. मग अर्णव बोलत असतो तेव्हा ईश्वरी ठरवते की आता मला हॉस्पिटलमध्ये एकदा गेलं पाहिजे आणि तिथं गोष्टी काय घडलेल्या आहेत त्या सगळ्याचा मला शोध घ्यावा लागणार आहे, असं ईश्वरी ठरवते. ईश्वरी अर्णव दोघंही बाबांच्या जवळ असतात. त्याचबरोबर जयत्या, सुप्रिया आणि नम्रता नम्रता आणि सुप्रिया ह्या दोघीसुद्धा विचार करत असतात. ईश्वरी म्हणत असते की नाही, आता माझं लग्न झालेलं आहे, पण बाबांना खरं तर राग यायला पाहिजे होता. बाबांना रागच येत नाही आहे. बाबा मात्र इकडे वेगळ्याच पद्धतीने रिॲक्ट करत आहेत. बाबांचं बोलणं वागणं पूर्णपणे वेगळं जाणवत आहे आणि अर्णव सर घरी आले की बाबा खुश असतात. या सगळ्याचा काय अर्थ आहे, हे सगळं बोलणं चालू असतं. तेव्हा मात्र इकडे अर्णवने बाबांचा हात हातात घेतलेला असतो आणि त्यांना म्हणतो की काळजी करू नका, आपल्याला दोनच दिवसात डॉक्टरांकडे जायचं आहे, असं तो बाबांना सांगू लागतो. तेव्हा ते म्हणत असतात की चालेल. मग आता ईश्वरीला घेतो अर्णव आणि दोघंही निघालेले असतात. आता दोघांनाही घरी जायचं आहे. ईश्वरीला नवरात्रीची तयारी करायची आहे, परंतु अर्णवच्या डोक्यात एकच सुरू आहे की डॉक्टरांची ट्रीटमेंट, म्हणून तो डॉक्टरांकडे ट्रीटमेंटसाठी आता विचार करू लागलेला असतो. तेव्हा तो म्हणत असतो की नाही, मला आता डॉक्टरांची ट्रीटमेंट जी आहे ती व्यवस्थित सुरू केली पाहिजे बाबांसाठी, तरच बाबा लवकर बरे होतील, असं अर्णवच्या डोक्यात सुरू असतं आणि तो त्याच गोष्टीचा विचार करत असतो. तेव्हा मात्र इकडे अर्णव आता म्हणू लागतो की ठीक आहे, मी एकदा बाबांशी बोलून घेतो, त्या डॉक्टरांशी बोलून घेतो आणि अपॉइंटमेंटचं फिक्स करतो. ईश्वरी विचार करत असते, मला कळत नाही आहे की ह्यांनी जर बाबांना मारलं होतं तर हे बाबांच्या ट्रीटमेंटचा खर्च का करतील, हा विचार ईश्वरीच्या डोक्यात चालू झालेला असतो. ईश्वरी मात्र त्याच गोष्टींचा विचार करत असते. ईश्वरी म्हणत असते की कसं शक्य आहे, मग अर्णव सरांनी कसं मारलं असेल, अर्णव सरांनी बाबांना पाडण्याचा कसा प्रयत्न केला असेल, मी चुकीचं वागते का इतके दिवस अर्णव सरांबरोबर, माझं काही चुकतंय का, हे सगळं ईश्वरी विचार करू लागते. तेव्हा मात्र इकडे आता जी मामी आहे वल्लरी, तिला कळतं की अर्णव हा ईश्वरीच्या बाबांच्या ट्रीटमेंटसाठी पैसे घेऊन जाणार आहे, म्हणजे तिच्या बाबांची ट्रीटमेंट अर्णव करणार आहे. या गोष्टीचा राग मात्र तिला खूप आलेला असतो. ती म्हणत असते की नाही, आता अर्णवने त्यांचा सगळा खर्च उचलायचा पण ठरवलं आहे का, म्हणजे उद्या त्यांच्या घरातला किराणा पण भरला जाणार आहे का, असं बोलणं चालू असतं. तेव्हा मात्र इकडे मामा म्हणत असतो की तुला काय प्रॉब्लेम आहे, हे सगळं त्याचंच तर आहे ना, मग तो काहीही करेल, तू कोण आहे सांगणारे, म्हणजे विचार कर ना, ज्याच्याशी तुझा काहीही संबंध नाही त्यांच्याच घरात तू एवढी आयुष्य आरामात राहत आहे, मग कशाला विचार करतेस ना तू, असं इकडे मामा डायरेक्ट वल्लरीला बोलत असतो. आता वल्लरीला काही कमी मिरच्या झोमणार असतात का, तुम्हाला तर माहितीच आहे प्रेक्षकांना. कारण वल्लरी म्हणत असते की नाही, हे सगळं जे काय आहे ना हे माझं आहे आणि यासाठी मी त्याला पैसे दिलेले होते. तेव्हा मात्र मामा म्हणत असतो की हे बघ, कसं आहे माहिती आहे का, इतके दिवस हे सगळं तू सगळ्यांना सांगत आलेले आहे, पण सत्य काय आहे ते मला माहिती आहे, त्यामुळं तू माझ्याशी तरी खोटं बोलू नकोस, असं इकडे मामा तिला सांगत असतो. वल्लरीचं मात्र सुरूच असतं की हे सगळं मीच केलेलं आहे, मी मुलांना लहानाचं मोठं केलं, जर मी इकडे घेऊनच आले नसते, मी सांभाळलंच नसतं तर हे सगळं कसं झालं असतं, एवढंच तिच्या डोक्यात असतं. आणि तेव्हा मात्र ती या सर्व गोष्टी बोलत असते. इकडे इशूला घरी जाऊन आलेलं आठवत असतं आणि इकडे वल्लरी मामीची वेगळीच नाटकं सुरू असतात. अर्णव आता वेगवेगळ्या डॉक्टरांशी संपर्क साधत असतो, त्यांच्याशी फोनवरती बोलत असतो आणि बाबांना घेऊन डॉक्टरांकडे जायचं आहे हे अर्णवने ठरवलेलं असतं. जेव्हा अर्णव बाबांना घेऊन डॉक्टरांकडे जायला निघालेला असतो तेव्हा मात्र डॉक्टर जे आहेत ते आलेले असतात आणि अर्णव डॉक्टरांशी बोलतो. अर्णव तिथे दवाखान्यात जाऊन धावपळ करतो, डॉक्टरांशी बोलत असतो, ज्या काही गोष्टी त्यांच्या चाललेल्या असतात ते सगळं बोलणं चालू असतं. आणि तेव्हा मात्र इकडे ईश्वरी असते, तिला धक्का बसतो. डॉक्टर म्हणतात की हो, मागच्या वेळेस ही आपण ट्रीटमेंटसाठी जी धावपळ केलेली होती त्यामुळं तर हे सगळं झाले. आणि मुख्य डॉक्टर असतात ते येतात आणि म्हणतात की बरोबर आहे, खरंच अहो यांनी जर धावपळ केली नसती, अमेरिकेवरून डॉक्टर बोलवले नसते तर आज तुमचे बाबा बरे झाले नसते, असं ते ईश्वरीला सांगत असतात. तेव्हा मात्र सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. सगळेजण म्हणत असतात की हे काय सांगितलं जातंय, या सगळ्याचा अर्थ काय आहे, हा प्रश्न मात्र पडलेला असतो. आणि मग सगळेजण पाहत असतात. तेव्हा मात्र इकडे डॉक्टरांनी सांगितल्यावर ईश्वरीला धक्का बसतो. ईश्वरी बिलिंग सेक्शनला जाते आणि तिथे जाऊन विचारू लागते. तिथं जाऊन तिनं विचारलेलं असतं की मला एका प्रश्नाचं उत्तर हवं होतं. मागच्या वेळेस माझ्या बाबांच्या ऑपरेशनचे जे पैसे होते, पेमेंट होतं, ते कोणी केलेलं होतं? आणि जेव्हा ईश्वरीला आता ही गोष्ट कळते तेव्हा मात्र शॉकच बसतो, कारण तिने तिथे अकाउंट डिटेल्स असतात ते चेक करते आणि ती पाहत राहते, कारण बाबांच्या ऑपरेशनचा सगळा खर्च तिथे मामांनी केलेला असतो, म्हणजे अर्णवच्या अर्णवने पैसे दिलेले आहेत ही गोष्ट कळते. तेव्हा ती म्हणत असते मला तर राकेशजींनी सांगितलं होतं एन जी ओने मदत केलेली आहे, पण हे कसं शक्य आहे? अमेरिकेवरून डॉक्टर पण अर्णव सरांनीच बोलवले होते, तेव्हाही राकेशजी मला म्हणाले होते की ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या आहेत, मग या सगळ्याचा अर्थ काय आहे? राकेशजी खोटं बोलतात माझ्याशी, मग आणखी काय काय खोटं आहे? म्हणजे त्या हॉटेलमधल्या गोष्टी पण अशाच घडलेल्या होत्या का? या सगळ्यांचा विचार आता ईश्वरी करू लागलेली आहे आणि अर्णव मात्र अगदी बिनधास्तपणे तिची मदत करत आहे, निस्वार्थीपणे असं म्हटलं पाहिजे खरं तर, कारण अर्णवच्या डोक्यात कुठल्याच गोष्टी अजिबात त्याने ठेवलेल्या नाहीत.
तो फक्त मनापासून हे सगळं करत आहे. त्याला फक्त ईश्वरीच्या चेहऱ्यावरती आनंद बघायचा आहे आणि त्यासाठीच त्याची ही सगळी धावपळ चाललेली असते. खरं तर त्याच्या मनाधीनातही नव्हतं आणि अशा पद्धतीने हे सगळं झालेलं आहे. तर इकडे बाबासुद्धा खुश झालेले असतात आणि डॉक्टर सांगतात की हार्डली एक पंधरा दिवस लागतील, पंधरा दिवसामध्ये त्यांच्या हाताच्या मुवमेंट पूर्णपणे सुरू होतील आणि तुम्हाला जी सांगितलेली फिजिओथेरपी आहे त्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही वेळेवर करा, काहीच प्रॉब्लेम येणार नाही असं इकडे डॉक्टरांनी सांगितल्यानंतर मात्र आता ईश्वरीला, आईला सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो आणि अर्णवही तेवढाच खुश असतो. त्या क्षणी येतो आणि तो बाबांचा हात हातात घेतो आणि त्यांना म्हणतो, काळजी करू नका, तुम्ही लवकर बरे होणार आहात असं तो बाबांना सांगत असतो. तेव्हा मात्र हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा ईश्वरीच्या डोक्यात एकच गोष्ट राहिलेली असते, मी अर्णव सरांसोबत चुकीचं वागले, कारण अर्णव सरांची काहीच चूक नव्हती आणि तरीही मी त्यांच्यावर एवढे आरोप केलेत. बाबांच्या ऑपरेशनसाठी सुद्धा त्यांनी खर्च केला. जर त्यांनी माझ्या बाबांना मारलं असतं, त्यांनी हे सगळं केलं असतं तर बाबांसाठी खर्च करायचा प्रश्नच येत नव्हता. मग माझ्या कानावर ज्या गोष्टी घडलेल्या आहेत हे सगळं काय आहे आणि त्याचबरोबर हे सगळं कसं घडलं आहे हा प्रश्न मात्र क पडलेला असतो आणि ईश्वरी आता विचार करू लागलेली आहे. मग ती अर्णवला हात हातात घेऊन thank you म्हणते. अर्णवला म्हणू लागते की अर्णव सर सॉरी, मी तुमच्याबद्दल चुकीचा गैरसमज केलेला होता, खरंच मला माफ करा असं म्हणत तिने थँक्यूही म्हणलेलं आहे आणि माफीही मागितलेली आहे. आता अर्णव ईश्वरीचा संसार कसा बहरणार ते आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.